नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mhexamvarta या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण RRB NTPC म्हणजेच रेल्वे भरती 2024 विषयी डिटेल डिस्कस करणार आहोत. RRB NTPC म्हणजे काय, कोणकोणती पदे या अंतर्गत भरली जाणार आहे, शैक्षणिक पात्रता काय लागते, वयोमर्यादा किती आहे, भरती कधी निघणार आहे आणि एक्झाम पॅटर्न कसा असतो, ही सर्व माहिती आपण आज या ठिकाणी डिटेल डिस्कस करणार आहोत. सो हा व्हिडिओ मध्येच स्किप न करता एंडपर्यंत नक्की पहा. ठीक आहे. सो जास्त वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला, रेल्वे भरती 2024. ठीक आहे. सर्वप्रथम या ठिकाणी आपण पाहूयात RRB म्हणजे काय. तर RRBचं फुल फॉर्म आहे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड. RRB हे एक मंडळ आहे. भारतीय रेल्वेतील सर्व भरती या मंडळाद्वारे केल्या जातात. म्हणजे रेल्वेच्या ज्या सर्व भरती परीक्षा असतात त्या या RRB द्वारे कंडक्ट केल्या जातात. ठीक आहे. नंतर पाहूया NTPC. NTPC म्हणजे काय? NTPC सुद्धा मंडळ आहे का? तर नाही. NTPC हा पदांचा एक गट आहे. रेल्वे भरतीतील जे काही पदे आहेत त्यांचा हा एक गट आहे. याचं फुल फॉर्म आहे नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरीज, म्हणजे गैरतांत्रिक पदे. गैरतांत्रिक पदे हे या NTPC अंतर्गत येतात. आता 2024ला जी भरती होणार आहे ना, त्या भरतीमध्ये या NTPC अंतर्गत एकूण 13 विविध प्रकारची पदे भरली जाणार आहेत. या 13 पदांमध्ये काही पदे 12वी लेवलची किंवा 12वी बेसवरती आहेत, तर काही ग्रॅज्युएशन बेसवर आहेत, म्हणजे ज्यांच्यासाठी ग्रॅज्युएशन लागतो. ठीक आहे. पाहूया 2024 मध्ये NTPC अंतर्गत कोणकोणती पदे भरली जाणार आहेत. ठीक आहे. या ठिकाणी आपण सर्वप्रथम पाहूयात 12वीवरून कोणकोणती पदे भरली जाणार आहेत किंवा 12वी झालेल्या विद्यार्थ्यांसाठी कोणकोणती पदे या ठिकाणी आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लेवल 2 ते लेवल 3 पर्यंतची पदे या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. Junior clerk cum typist, accounts clerk cum typist, junior time keeper, trains clerk हे लेवल 2ची पदे आहेत. तर कमर्शियल कम तिकीट क्लर्क हे लेवल 3चं पद आहे. आता कमर्शियल कम तिकीट क्लर्क म्हणजे काय, तर CCTC, ज्याला आपण TC म्हणून ओळखतो. ठीक आहे. तर 12वीवरून सर्वात बेस्ट पद हे TCचं आहे असं समजलं जातं. ठीक आहे. तर पाहूया ग्रॅज्युएशन लेवलवरून कोणकोणते पदे आहेत. तर या ठिकाणी लेवल 4 ते लेवल 6 यापर्यंतची पदे ग्रॅज्युएट झालेल्या विद्यार्थ्यांसाठी आहे. तर पाहूयात कोणकोणती पदे आहेत. ट्रॅफिक असिस्टंट आहे, गुड्स गार्ड आहे, senior commercial cum ticket clerk आहे, सिनियर क्लर्क कम टायपिस्ट आहे, junior accounts assistant cum typist आहे, त्याच्यानंतर सिनियर टाइम कीपर आहे, त्याच्यानंतर कमर्शियल अप्रेंटिस आहे, त्याच्यानंतर आहे स्टेशन मास्टर.
स्टेशन मास्टर हे पद लेवल 6 अंतर्गत येतं. ठीक आहे, जसं आपण या ठिकाणी पाहिलं 12वी बेसवरील सर्वात बेस्ट पद कुठलं समजलं जातं तर TC हे पद समजलं जातं. तर ग्रॅज्युएशन बेसवरून सर्वात बेस्ट पद कुठलं समजलं जातं तर ते हे स्टेशन मास्टरचं पद समजलं जातं. ठीक आहे, समजलं. अशा पद्धतीने एकूण 13 पदे 2024 मध्ये या NTPC अंतर्गत भरली जाणार आहेत. ठीक आहे, नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरीज. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा महत्त्वाचा प्रश्न पाहूया, भरती कधी निघणार आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी पाहूया annual calendar for RRB recruitment. Railway भरती संबंधित रेल्वेने प्रकाशित केलेला हा कॅलेंडर आहे. तर या कॅलेंडरप्रमाणे जानेवारी ते मार्च दरम्यान ALP म्हणजे असिस्टंट लोको पायलटची जाहिरात येणार होती, त्याप्रमाणे ती जाहिरात ऑलरेडी आलेली आहे. त्याच्यानंतर एप्रिल ते जून दरम्यान टेक्निशियनची जाहिरात येणार होती, जाहिरात सुद्धा आलेली आहे. त्याचबरोबर ALP आणि टेक्निशियन या दोन पदांव्यतिरिक्त आणखीन एका पदासाठी जाहिरात आलेली आहे, ते आहे RPF. RPF साठी सुद्धा जाहिरात आलेली आहे. ALP, technician आणि RPF या तीन पदांसाठी रेल्वेने जवळजवळ 16,000 पदांसाठी ऑलरेडी जाहिरात काढलेली आहे. ठीक आहे, तर नंतर नेक्स्ट पाहूया आपला मेन मुद्दा, जुलै ते सप्टेंबर दरम्यान non technical popular categories graduate level आणि non technical popular categories under graduate लेवलची जाहिरात येणार आहे या कॅलेंडरप्रमाणे. दोन्ही जाहिराती कॅलेंडरप्रमाणे ऑलरेडी आलेल्या आहेत. त्या दृष्टीने जर पाहिलं तर आपली हे जे NTPC ची जाहिरात आहे ती जुलै ते सप्टेंबरमध्ये येण्याची दाट शक्यता आहे. NTPC सोबतच ज्युनियर इंजिनियर म्हणजे JE तसेच पॅरामेडिकल कॅटेगरीजची सुद्धा जाहिरात जुलै ते सप्टेंबरमध्येच येणार आहे. या दोन्ही जाहिराती जर आपण पाहिल्या ALPची टेक्निशियनची आणि RPFची, तर या तिघांची मिळून जी पदभरती निघालेली आहे ती आहे एकूण 16,000ची. तर मग NTPC ची जाहिरात किती पदांसाठी येणार आहे किंवा किती पदांची भरती NTPC अंतर्गत होणार आहे? विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वीच्या रेल्वे भरतीबद्दल जर पाहिलं तर 2019 मध्ये यापूर्वीची रेल्वे भरती निघालेली होती आणि ती भरती जम्बो भरती होती. एकूण 35,000 पदांसाठी ती भरती निघाली होती आणि या 35,000 पदांसाठी एकूण 1 कोटीपेक्षा जास्त अर्ज आले होते आणि हा एक रेकॉर्ड सेट झाला होता की जगामध्ये सर्वात जास्त अर्ज कोणत्या परीक्षेसाठी आले असतील तर ती होती 2019ची रेल्वे भरती. आता 2019 नंतर डायरेक्ट 2024 मध्ये रेल्वे भरती निघत आहे. तर आपण जर पाहिलं तर जवळजवळ 5 वर्षांचा या ठिकाणी आपल्याला गॅप दिसत आहे. ठीक आहे, तर 2019 मध्ये NTPC अंतर्गत 35,000 पदांसाठी भरती निघाली होती, म्हणून यावर्षी कमीत कमी 30,000 पदांसाठी तरी ही भरती निघेल असं आपण या ठिकाणी एक्सपेक्ट करू शकतो.
ग्रॅज्युएट झालेल्या त्याचबरोबर 12वी झालेल्या विद्यार्थ्यांसाठी ही खूप मोठी सुवर्ण संधी आहे आणि या सुवर्ण संधीचा नक्कीच फायदा घ्या. त्यानंतर पुढे पाहूया परीक्षेचे स्वरूप कशा प्रकारचे आहे. आता परीक्षेचं स्वरूप पाहताना या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, ही जी एक्झाम होणार आहे किंवा ही जी परीक्षा होणार आहे याचं जे मीडियम आहे ते मराठी असणार आहे. मराठी मीडियममधून आपण परीक्षा देऊ शकतो या ठिकाणी, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे या अभ्यासक्रमामध्ये इंग्रजी हा विषय नाही. सिलेबसमध्ये आपल्याला इंग्रजी हा विषय नाहीये. ठीक आहे, ठीक आहे. आता पाहूया परीक्षेचे स्वरूप. रेल्वे भरतीची ही जी परीक्षा आहे ती 3 स्टेजमध्ये कंडक्ट होणार आहे. काही पदे अशी आहेत ज्यांच्यासाठी 3 स्टेज आहेत, तर काही पदे असे आहेत त्यांच्यासाठी फक्त 2च स्टेज आहेत. तर या ठिकाणी पहिली स्टेज पाहूया, CBT 1. CBT 1 म्हणजे काय, याला आपण पूर्व परीक्षा म्हणू शकतो. पूर्व परीक्षा CBT 1 clear केल्यानंतर आपल्याला नेक्स्ट स्टेज येते ज्याला CBT 2 म्हणतात, ते पुढे पाहूयात आपण. आता हा CBT 1चा जो पेपर आहे तो एकूण 100 गुणांचा असतो आणि यामध्ये आपल्याला एकूण 100 प्रश्न विचारले जातात. प्रत्येक एका प्रश्नासाठी या ठिकाणी एक मिळणार आहे आणि या 100 प्रश्नांसाठी आपल्याला एकूण 90 मिनिटांचा वेळ मिळतो, म्हणजे एकूण 1.5 तास आपल्याकडे असतात हे 100 प्रश्न सोडवण्यासाठी. ठीक आहे, तर आता पाहूया आपण गुणांचं डिस्ट्रीब्युशन कशा पद्धतीने केलेलं आहे. तर या ठिकाणी पहिला विषय आहे GA. GA ज्याला जनरल अवेअरनेस असं म्हणतात, जनरल अवेअरनेस याला आपण GK किंवा GS सुद्धा म्हणू शकतो. हा GA किंवा GK किंवा GS चा जो विषय आहे तो एकूण 40 गुणांसाठी आहे, म्हणजेच याच्यावरती आपल्याला 40 प्रश्न विचारले जाणार आहेत. त्याच्यानंतर आहे मॅथ्स म्हणजेच गणित, याच्यावरती आपल्याला 30 प्रश्न विचारले जाणार आहेत. गणित हा विषय 30 गुणांसाठी आहे. तर रिझनिंग जो विषय आहे तो एकूण 30 गुणांसाठी आहे, 30 प्रश्न विचारले जाणार आहेत. ठीक आहे, समजलं. GA किंवा GS साठी 40 गुण असणार आहेत, मॅथ्स 30 गुणांसाठी असणार आहे आणि रिझनिंग 30 गुणांसाठी असणार आहे. असं एकूण 100 गुणांचा हा पेपर असणार आहे, याच्यावरती 100 प्रश्न आपल्याला असणार आहेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे निगेटिव्ह मार्किंग. या परीक्षांना निगेटिव्ह मार्किंग असते आणि ती किती आहे तर 1/3, म्हणजेच एका चुकलेल्या प्रश्नासाठी आपले 0.33 मार्क एका मार्कमधून कट होणार आहेत. हे CBT 1 clear करणारे किंवा पूर्वपरीक्षा क्लिअर करणारे विद्यार्थी क्वालिफाय होतात नेक्स्ट स्टेज किंवा दुसऱ्या स्टेजसाठी, ज्याला CBT 2 असं म्हटलं जातं. तर पाहूया पुढची स्टेज CBT 2.
आपण याला मुख्य परीक्षा म्हणू शकतो. आता ही जी मुख्य परीक्षा आहे ती एकूण 120 गुणांसाठी असते. यामध्ये आपल्याला एकूण 120 प्रश्न विचारले जातात आणि वेळ जो आहे तो सेम आहे, जसा CBT 1 मध्ये होता तसाच वेळ या ठिकाणी आहे. एकूण 90 मिनिटे म्हणजेच एकूण 1.5 तास. पेपर सोडवण्यासाठी किती वेळ मिळणार आहे? 1.5 तास मिळणार आहे. तर CBT 1 मध्ये जर पाहिलं तर CBT 1 मध्ये 100 प्रश्न होते आणि CBT 2 मध्ये 120 प्रश्न आहेत. आणि वेळ जर पाहिला दोघांसाठी सेम आहे 90 मिनिटे म्हणजेच 1.5 तास. मग या CBT 2 पेपरसाठी किंवा मुख्य परीक्षेसाठी आपल्याला थोडंफार टाइम मॅनेजमेंट करावं लागेल, कारण या ठिकाणी आपल्याला 20 प्रश्न एक्स्ट्रा सोडवायचे आहेत. आता या ठिकाणी गुणांचं डिस्ट्रीब्युशन कशा पद्धतीने आहे पहा. तर विषय सेम आहेत, जनरल अवेअरनेस, मॅथ्स आणि रिझनिंग. तर जनरल अवेअरनेसमध्ये 50 प्रश्न आहेत, मॅथ्समध्ये 35 आहेत आणि रिझनिंगमध्ये सुद्धा 35 आहे. CBT 1 मध्ये आपण पाहिलं होतं जनरल अवेअरनेसमध्ये 40 प्रश्न होते, या ठिकाणी 10 प्रश्न वाढलेले आहेत. मॅथ्समध्ये 30 होते CBT 1 मध्ये, तर या ठिकाणी 5 प्रश्न वाढलेत, 35 झालेत. रिझनिंगमध्ये सुद्धा सेम आहे, CBT 1 मध्ये 30 प्रश्न होते, तर या ठिकाणी 5 प्रश्न वाढलेले आपल्याला दिसत आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने काही पदांसाठी फक्त या दोनच स्टेज आहे, CBT 1 आणि CBT 2. परंतु अशी काही पदे आहेत ज्यांना तिसरी स्टेज सुद्धा द्यावी लागते. तिसरी स्टेज असते स्किल टेस्ट. असे काही पदे असतात ज्यांच्यासाठी काही स्पेसिफिक स्किल असणे अत्यंत आवश्यक असते. फॉर एक्झाम्पल जर पाहिलं तर टायपिस्टसाठी टायपिंग येणे आवश्यक असते. तर ज्या पदासाठी टायपिंग लागते त्यांची टायपिंग स्किल टेस्ट घेतली जाते तिसऱ्या स्टेजमध्ये. तिसरी स्टेज काय आहे? Skill test. त्याचबरोबर असिस्टंट स्टेशन मास्टर आणि ट्रॅफिक असिस्टंट या पदांसाठी कॉम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्ट द्यावी लागते, ज्याला CBAT असं म्हटलं जातं. ठीक आहे, ती सुद्धा या तिसऱ्या स्टेजमध्ये येते. त्यानंतर पुढे पाहूया सर्वात महत्त्वाचा घटक वयोमर्यादा. या ठिकाणी आपण 12वीच्या पोस्टसाठी काय वयोमर्यादा लागते ते पाहूया. तर या ठिकाणी ओपन कॅटेगरीसाठी 18 ते 33 वर्ष देण्यात आलेले आहेत. त्यानंतर OBC कॅटेगरीसाठी 18 ते 36 वर्ष देण्यात आलेले आहेत. तर SC ST साठी 18 ते 38 वर्ष अशी वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. ही जी वयोमर्यादा आहे ती ग्रॅज्युएट लेवलच्या पदांसाठी थोडीफार वेगळी किंवा कमी जास्त असू शकते. विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरतीसाठी सर्वात जास्त वेटेज असलेला विषय जनरल अवेअरनेस हा भरपूर डीप असा विषय आहे. यामध्ये इतिहासापासून ते स्पेस मिशनपर्यंतचे घटक या अंतर्गत येतात. म्हणून पुढच्या व्हिडिओमध्ये आपण रेल्वे भरतीसाठीचा जो सिलेबस आहे तो एकदम डिटेलमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. त्याचबरोबर हा सिलेबस कव्हर करण्यासाठी एक परफेक्ट संदर्भ ग्रंथ याचा सुद्धा फुल रिव्ह्यू आपण पाहणार आहोत. यासाठी नेक्स्ट व्हिडिओ अजिबात मिस करू नका. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या व 12वी पास असलेल्या आपल्या प्रत्येक मित्रासोबत आजचा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you for watching.